Kolhapur शहरात येणाऱ्यांचं स्वागत करणारी 43 फुटी स्वागत कमान अखेर 6 नोव्हेंबरच्या रात्री जमीनदोस्त झाली. 1997मध्ये शहर सौंदर्यीकरणाचा भाग म्हणून खाजगीकरणातून बांधलेली ही 15 बुरुजांची स्वागत कमान. प्रत्येक बुरुज तब्बल 300 किलो वजनाचा. सुरुवातीला खाजगी ठेकेदार या कमानची देखभाल करत होते, पण 5 वर्षांपूर्वी महापालिकेकडे या कमानीचा ताबा आला. काही दिवसांपूर्वी कमानीचा भग्न अवस्थेचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि तातडीने त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आलं. त्यात ही कमान धोकादायक ठरल्यामुळे ही कमान पाडायचा निर्णय महापालिकेने घेतला. 6 नोव्हेंबरच्या रात्री कमानीच्या पाडकामासाठी पोलीस बंदोबस्त, महापालिकेची संपूर्ण यंत्रणा सज्ज होती. सुरुवातीला कमानीवर लावलेले शाहू महाराज आणि अंबाबाईचे फोटो असलेले फलक काढले, मग महापालिकेचा लोगो उतरवण्यात आला आणि 11 वाजता पाडकाम सुरू झालं. रात्रीच्या अंधारात ज्यावेळी हे पाडकाम सुरू होतं त्यावेळी शहरभरातून लोक मोबाईल घेऊन कमानीसमोर जमले. फक्त पाडकाम बघायला नव्हे तर Kolhapurची ओळख बनलेल्या या स्वागत कमानीसोबतचा शेवटचा क्षण कॅप्चर करायला.